तर मित्रांनो, आपण कराडच्या मैदानात बघू शकता, एक असा वेगळा देखणा असा बैल आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगरमधून.
हो.
काय नाव आहे बैलाचं या?
गुन्ह्या.
कोणत्या जातीतलं आहे?
यो गावरान आहे.
गावरान.
हो.
कसं काय इकडे यायचं नियोजन?
नियोजन पहिलीच बारी.
पहिलीच बारी.
हो.
काय वाटतंय आज मैदान बघून, कसं वाटतंय इकडचं मैदान?
भारी आहे एकदम.
इकडे पळालाय कधी?
नाही नाही, पहिलीच बारी.
पहिलीच बारी. एकदम टॉपचं मैदान घेऊन कसं काय वाटतंय, म्हणजे काय म्हणजे कसं काय घ्यायचं इकडे घेऊन यायचं नियोजन?
बघू ना आता मैदान बाहेर.
नक्कीच. कोणावर आहे आज?
ही घरचीच गाडी तो.
घरची गाडी. तो पण
तो राजा आहे.
राजा. बघू शकता मित्रांनो आपण. दादा नमस्कार. काय नाव आहे बैलाचं? कुठून आलाय? कुठून? सासवड. सासवड. कधी आलाय काय?
रात्री 10 वाजता निघालो होतो.
नक्कीच. कसं काय आज नियोजन?
सावकार, रेटेकरांचा सावकार.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासूर सुद्धा आमदार केसरी मैदानात दाखल झालाय. मोदी शेठ नमस्कार. आपण बघू शकता. तर मित्रांनो, कराडच्या मैदानात निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा दाखल झालाय. आपण बघू शकता निंबाळकर सरांचा सर्जा. सर्जा सुद्धा आलाय मित्रांनो. दादा नमस्कार. काय नाव आहे बैलाचं? तेजा. कुठून आलाय? गिरवीचा तेजा सुद्धा मित्रांनो दाखल झालाय. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, वायकरांची आणबान शान सिकंदर आणि 8181 रायफल सुद्धा कराडच्या मैदानात दाखल झाला, आपण बघू शकता. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गोविंद वाघमोडे.
कोणती बैल आणलेत?
गोल्डन आभार.
गोल्डन आणि बादल. घरची गाडी पाहणार आहे काय? नक्कीच शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी रायफल, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा कराडच्या भव्य अशा मैदानात दाखल झाली आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
कधी निघाला होता काय?
एक तास झाला की.
तास. कसं काय आजचं नियोजन रायफलचं?
आजचं नियोजन आहे बाळू ड्रायव्हरनी केले नियोजन.
बाळू ड्रायव्हर मांडवेकर. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. कसं काय आजचं मैदान कसं बघून वाटतंय काय?
मैदान आहे छान.
छान आहे ना? नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.